नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांची आवक कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये पाहायला मिळतात. तर फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले आहे हे सविस्तर आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलके माल जे ते हलके मध्ये म्हणजे साधारणतः तयार झालेला जो बटाटा आहे ते साधारणतः 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बऱ्यापैकी मत बटाट्यांसाठी साधारणतः हलके माल जे ते साधारणतः 16 ते 20 रुपये माती लागलेल्या बटाट्यांची आवक आपल्याला पाहायला होते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये म्हणजे कच्च्या बटाट्यांसाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला होते. या बटाट्यांसाठी साधारणतः 20 ते 24 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर सुपर क्वालिटीमध्ये 24 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. थोडासा माती लागलेल्या बटाट्यासाठी 1-2 रुपयाने दर कमी पाहायला मिळतोय. तर कच्च्या बटाट्यासाठी, तळेगाव बटाट्यांसाठी मागणी मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. दर ही आपल्याला चांगला मिळताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता कच्च्या बटाट्याची आवक, लाल मातीमधील बटाटा आपल्याला पाहायला होते. या बटाट्यासाठी साधारणतः 23 ते 24 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कांद्यांची साधारणतः दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 16 ते 17 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी गोळी साईजमध्ये जर माल असतील तरच आपल्याला दर पाहायला होते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर हलके तसेच बदल्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती होत असताना पाहायला मिळते. तर नवीन कांद्यांची परिस्थिती जर बघितलं तर मार्केटमध्ये नवीन कांदे जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती येत, हलके माल जे ते मोठ्या प्रमाणावरती येत असताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर नवीन कांद्यांसाठी दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. हलके माल जे ते विक्री होत नाही अशी परिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळते, कारण हलक्या मालांची आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जर पाहिलं मार्केटमध्ये तर नवीन कांद्यामध्ये कमी पाहायला मिळतात.
झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या तसेच लाल झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर पौर्णिमा शेवंतीसाठी साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पौर्णिमा शेवंतीचे दर पाहायला मिळतात. अस्त्रूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील अस्त्रूसाठी दर पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे होते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे ते साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 4 ते 3 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 180 ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 130 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी 100 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 60 रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जे आहे ते थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. स्टेटसची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. ब्लूडेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 30 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 22 ते 24 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला बऱ्यापैकी असल्यामुळे दर जे ते आज मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारण 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते 16 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील शिमला मिरचीचा दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे ते 70 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपये ते चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर बीटासाठी पाहायला मिळतात. तर हलकी तसेच मिडियम क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते 35-40 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी भरपूर पाहायला होते, त्यामुळे दर कमी पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 32 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी दर पाहायला होतोय. भावनरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तुरीच्या शेंगांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके मालासाठी 40 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. फाफडाची आवक या ठिकाणी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
लाल घेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्याचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होते. डबल बी ची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डबल बी साठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. काळ्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35-40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगावांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर या ठिकाणी हलके माल जे ते साधारणतः 20 रुपयापासून ते चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर सुपर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पालकसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून वाढ झालेली पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आज थोडीशी कोथिंबीरच्या दरामध्ये घसरण पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 17, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते.
मामा, कुठून आले तुम्ही? काय, कुठून आले तुम्ही?
इंदापूर तालुका.
इंदापूर. काय घेऊन आले?
डाळिंब घेऊन आलेलं आहे.
किती कॅरेट आहे?
32 कॅरेट घेऊन आली.
होय. तर बाजार काय मिळाला आज तुम्हाला?
आज बाजार चांगला मिळालेला आहे. जवळजवळ 80 पासन ते 160 पर्यंत आमचे एक नंबरचा हे गेलेला आहे.
काय बाजार काय कसे आहे तुम्हाला?
आता घरी जे तिथं जाग्यावर जे द्यायला गेलं ना, तर 110, 105 या रेंजनेच मागतात. तर इथं सरासरी 120, 130 पर्यंत बसतंय.
सरासरी तुम्हाला 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला बाजाराचे लेवल पाहायला मिळते.
हो.
तुम्ही इतर बाजारभावाच्या तुलनेत आज इथं मार्केटला घेऊन आले तुम्ही, बाजाराची परिस्थिती बऱ्यापैकी तुम्हाला वाढवून मिळते.
हो.
होय.
आणि आता शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे, जो घरी माल देण्यापेक्षा, जाग्यावर माल देण्यापेक्षा आपलं मार्केटला माल जर चालला तर आपल्याला 10 ते 15 रुपयाचा फरक पडतोय.
10 ते 15 रुपयाचा फरक पडतो.
हो. मी 3 महिने झालं मार्केटिंग करतोय. माझा 80 पासून माल मागत होती. तर मला आतापर्यंत सगळे सरासरी रेंज मला 100च्या पुढे रेंज भेटलेली आहे. हा, 3 महिने झाले मार्केटिंग करतोय मी.
होय. नाव काय आपलं?
उत्तम नारायण काटे.
गाव कोणतं?
इंदापूर तालुका, जिल्हा पुणे.
तर कोणतं डाळिंब आहे तुमच्याकडे? या ठिकाणी या डाळिंबसाठी बाजार काय मिळाला नाही? या ठिकाणी आपण पाहू शकता.
बाजार 120.
तर साईज नुसार आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कलर पण या ठिकाणी डाळिंबसाठी पाहायला होते. 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला या डाळिंबसाठी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला डाळिंबाचे दर जे आहे ते शेतकऱ्यांना उत्कृष्ट असा बाजार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर सरासरी लेवल जर पाहिलं तर 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. तर बाजाराची लेवल जर पाहिलं तर 180 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये जर जम्बो साईज मध्ये असतील तर साधारणतः दर पाहायला मिळतात. तर एकंदरीत शेतकऱ्यांचा बाजारभाव शेतकऱ्यांना कसं समाधानकारक पाहायला मिळतोय का?
ते समाधानकारकच बाजारभाव आहे.
हो, होय. तर काय आवक कशी आहे मार्केटमध्ये आज?
आवक कमी आहे सध्या.
आवक कमी आहे सध्या.
बाजार भरपूर आहे. सर्व शेतकरी आहे तो माल मार्केटला आणलेला बरा.
होय. तर या ठिकाणी आडतदार व्यापारी पण आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा एक ठिकाणी 2 रुपये या ठिकाणी फायदा पाहायला मिळतोय. तर शेतकऱ्यांची आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या प्रकारे 10 ते 15 रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल शेतकऱ्यांना या ठिकाणी फायद्याचं पाहायला मिळतोय. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये सुटपांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. लहान साईज मध्ये देखील आपल्याला आवक भरपूर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 13 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये जर दर पाहिले तर 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पपईची विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईज मध्ये हलके माल देखील मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 32, 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान तसेच VNR पेरूसाठी 20 ते 25 रुपयापर्यंत चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 7 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर जे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील लहान साईज मध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळतोय. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आज थोडीशी मार्केटमध्ये आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडासा बदल पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात.